नमस्कार सर.
नमस्ते मॅडम.
अ, तर आपण आज वेळात वेळ काढून आज आपल्या केबी बायो स्टॉलला तुम्ही भेट दिली, त्याबद्दल पूर्ण केबी परिवारातर्फे मी आपलं अभिनंदन करते.
धन्यवाद मॅडम.
अ, तर सुरुवातीला मी आपल्याला विनंती करेल की आपला परिचय आणि त्यानंतर आपण जे केबीचे प्रॉडक्ट्स वापरले असेल तर त्याचा तुम्हाला काय अनुभव आलेला, त्यानंतर तुमच्या पिकांमध्ये कशा प्रकारे बदल जाणवला, याची एक छोटासा अनुभव आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. सुरुवातीला सर आपला परिचय सांगा.
माझे नाव दीपक रामदास गुंजा, मुक्काम पोस्ट तेवन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी अ, द्राक्ष शेतीत काम करतो. डाळिंब आहे माझ्याकडे, डाळिंब शेतीत काम करतो वीस वर्षापासून. माझ्याकडे डाळिंबात नर्सरी पण आहे. तर मी द्राक्षात एक्सपोर्टसाठी काम करतो, म्हणजे युरोप रशियासाठी माल दरवर्षी आम्ही सिलेक्शनसाठी करतो आणि आम्ही आर्ली बेल्टमध्ये येतो. आणि आर्लीमध्ये कसं असतं मॅडम, सुरुवातीला एक्सपोर्टला खूप मागणी चांगली असते त्या आणि सॅम्पलिंग विषय आला की मग रेसुडी विषय होतो. त्या त्या अनुषंगाने आम्ही तुमच्या कंपनीकडे बऱ्यापैकी जॉईन झालो. आम्ही तुमचे डावणी असेल, बुरी असेल, अ, बाकीचं हे असेल, अ, तुमचं पेनिट्रेटर असेल, जे तुमचं स्प्रेडर चांगलं आहे, खूप चांगले रिपोर्ट आहेत. बॅलिस्टिक, तर मी तुमचं बॅलिस्टिक वापरतो, डावणीसाठी वापरतो, बुरीसाठी पण औषधं वापरतो, कारण त्याची आम्हाला जास्त गरज पडते. तर थ्रिप्स याच्यासाठी फार काही गरज पडत नाही, पण मग तरी पण आम्ही बऱ्यापैकी अ, कोळीसाठी पण औषधं वापरतो. खूप चांगले रिपोर्ट आहे, सुंदर प्रॉडक्ट आहे एकदम.
अ, धन्यवाद सर, आपण जी प्रतिक्रिया दिली. तर आणखी एक सर, जसं आता बाकी मार्केटमध्ये खूप सारे बाकी कंपन्यांचे सुद्धा प्रोडक्ट आहेत, तर त्याच्यामध्ये आणि आपल्या प्रोडक्टमध्ये थोडक्यात तुम्हाला काय अनुभव आला, तर ते थोडंसं शेतकऱ्यांना.
अ, काय होतं की मॅडम की तुम्ही स्वतः एक एक्सपोर्टचं काम करता आणि एक्सपोर्ट हा विषय आला ना तर प्रॉब्लेम काय होतो की आपण लोकल कंपनीत गेलं की ते पण म्हणते की बायो म्हणून आहे, पण त्याच्यात अ, असे जे प्रॉडक्ट डिटेक्ट होतात की जे कधी आपण वापरले नाही. मग बायोकडे जायचं की हा सगळ्यात मेन प्रश्न होतो की ती विश्वासपात्र असलं पाहिजे. ती कंपनी तुमच्याकडे विश्वासपात्र म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो आणि तुम्ही तो विश्वास टिकून ठेवा असे आमची कंपनीकडे हे पण राहील.
तुमचा जो अभिप्राय तुम्ही देताय तर नक्कीच तो विश्वास टिकवून ठेवला जाईल. तर शेतकरी मित्रांसाठी काय संदेश द्याल सर आपण?
मी शेतकरी मित्रांसाठी शंभर टक्के संदेश देईल की तुम्ही पण सगळ्यांनी वापरा, खूप चांगलं प्रॉडक्ट आहे. आमच्याकडे सटाण्याला एव्ही ॲग्रोकडे मिळतं, खूप अ, चांगलं काम आहे त्यांचं आणि त्यांचं एक चांगलं नाव आहे म्हणून लोक सहज त्यांच्याकडून घेतात. कधी तुमच्या कंपनी इतकंच त्यांचं पण स्ट्रॉंग तिथं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे खूप चांगला रिस्पॉन्स आहे तुम्हाला. खूप चांगला, खूप लोकांनी वापरा, खूप चांगले रिपोर्ट आहे, शंभर टक्के रिझल्ट आहे, काहीच अडचण नाही.
खूप खूप धन्यवाद सर, आपण जो अभिप्राय आपल्याला नोंदवला. Thank you.
धन्यवाद.